आज मी बनवणार आहे मालपोळे. तर त्या मालपोळ्यासाठी एक वाटी गूळ घेतला, त्याच्यामध्ये पाणी घालून मी वितळत ठेवलं. आता चिमूटभर मीठ टाकते, कारण गूळ म्हटलं की त्यामध्ये थोडं मीठ हवंच आहे. आणि आता ह्याच्यामध्ये रवा घालणार आहे. आणि रवा घालून ना मी भिजत ठेवला आहे तो रवा. बघा, एक चमचाच घातले रवा.
हा रवा भाजलेला आहे ना?
हे आता तुम्ही असा पण घालू शकता, माझ्याकडे भाजलाच होता म्हणून मी घातलाय तो. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. बघा, हे तांदळाचं पीठ आहे. त्यानंतर घालणार आहे मी बेसन. आणि असे रवा घालून आणि बेसन, तांदळाचं पीठ आणि नंतर गव्हाचं पीठ. तर हे आहे ना, हे चांगले चविष्ट लागतात हे मालपोळे. आणि हवं तर तुम्ही केळं पण घालू शकता याच्यामध्ये, पण मी केळं नाही घालणार आहे, पण जास्त खूप पिकलेलं केळं असेल ना तर ते चालतं. आता 4 चमचे मी घालणार आहे गव्हाचं पीठ. आणि हे चांगलं भिजून ना अर्धा तास ठेवून देणार आहे. आणि नंतर पॅनवरती मी त्याचे मालपोळे करणार आहे. तुम्हाला दाखवते आता. हे चांगलं एकजीव करून घेते पीठ. आणि ते वाटलं तर ह्याच्यात थोडंसं पाणी हवं तर घालायचं, नाहीतर पीठ घालायचं मग गव्हाचं घट्ट होण्यासाठी. पण हे आधी थोडा वेळ थांबायचं, कारण रवा चांगला फुगून यायला पाहिजे आणि सगळी पीठं काय होतील एकजीव व्हायला पाहिजेत ना, म्हणून. बघा होणार आहे घट्ट ते. मी आता हे चांगलं भिजून घेते आणि अर्धा तास ते भिजून तसंच ठेवून देते एकजीव करून. आणि वेलची पूड टाकायची ह्याच्यामध्ये शेवटी. आता याच्यामध्ये वेलची पूड घालते आणि चांगलं एकजीव करून ठेवून देते, नंतर तुम्हाला पीठ दाखवते. चवीप्रमाणे याच्यामध्ये वेलची पूड. आता हे अर्धा तास ठेवलं होतं, बघा घट्ट आलं, जरासं पाणी घालणार आहे. आता एक गॅसवरती ना मी पॅन गरम करत ठेवलं आहे, त्याला तूप लावणार आणि त्याच्यावरती हे काढणार आहे हे मालपोळे. तर हे बघा, आणि नंतर सुद्धा कडेने तूप सोडायचं की पटकन ते उचलतात. चांगलं एकजीव करून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. आता मी ते पॅन तापलंय, वर झाकण ठेवते. आता 2-3 मिनटं आपण वाट बघूया. बघा 2 मिनटं झाले, त्याला परतूया आपण. आता वरण ह्याला तूप कडेने सोडायचं आणि वरण पण थोडंसं लावायचं आणि कमी गॅसवरच त्याला हे करून भाजून घ्यायचे ते. आता ह्याला 2-3 मिनटं चांगलं भाजून घेऊया.